हॅलो नमस्कार, मी Snehal Gurav. आज मी तुम्हाला प्रसादाचा शिरा कसा करतात ते दाखवणार आहे. तर त्यासाठी मी इथे सव्वा किलोचा मी प्र रवा घेऊन हा प्रसाद करणार आहे. तर त्या त्यासाठी मी इथे अर्धा किलो तूप तापत ठेवले आहे. हे तापत ठेवल्यावर त्याच्यामध्ये असं थोडासा रवा टाकून बघायचा, तो चांगला फुलून वर आला की मग आपण इतर रवा टाकायचा. आता हा एक किलोभर रवा आहे, हा मी सगळा याच्यात टाकून घेते आणि आता मी ह्याला चांगला परतून घेते.
इथे बघ काय मिळते का? हे बघ, हे घे, हे घे, हे घे पान. हे घे. ओके. स्वच्छ घे साबणाने.
आता याच्यामध्ये अजून पाव किलो रवा मी घालून घेते आणि तो सुद्धा परतून घेते. मध्ये मध्ये मी हे असे तूप घालून चांगले परतून घेते आहे. म्हणजे तूप पण मी सव्वा किलोच वापरणार आहे. थोडं थोडं वाढवत वाढवत मी घेते. हे मी असं अजून चांगलं भाजून घेते आहे, अजून भाजून झालेलं नाही आहे. हळूहळू रंग बदलतो आहे, त्याला तूप पण सुटतं आहे. असं चांगलं भाजून हे घ्यायचं. थोडा रंग पण थोडा बदलला आहे, त्याला परतून परतून असं घ्यायचं. तरी एक किलोला मी एक किलोला इथे मी जवळजवळ एक किलो तूप ह्याच्यात घालून घेतलेलं आहे. आता मी याच्यामध्ये केळीचे काप घालून घेते, पिकलेल्या केळीचे काप घालून घेते आणि ते पण चांगले परतून घेणार आहे.
ये हे
त्याच्यामध्ये मी काजू, बदाम आणि मनुका घालून घेतले आहेत आणि त्या पण चांगल्या परतून घेते. फक्त तूप आहे आणि सुका मेवा आणि रवा असं चांगलं परतून आणि केळी पण टाकले आहे, चांगले परतून परतून घेते.
केळी ढवळी ठेव
असं तर मी हे चांगलं परतून घेतलेलं आहे.
ढवळ.
चांगला क्रीम कलर हा झालेला आहे.
आता मी याच्यामध्ये दूध घालून घेते.
थांब, ढवळायला लागेल.
दूध घालून घेते मी. याच्यामध्ये मी दूध घालून घेते. दूध घालता घालता चांगले ढवळून घेते. हे एक लिटर दूध आहे. हे आता मी चांगले मिश्रण करून घेते दुधामध्ये हा शिरा. अजून साखर घालायची आहे. थोडे एक पेलावर मी याच्यात पाणी पण घातले, गरम पाणी आहे.
ढवळ एक जीव फडका
थोडं अजून मी अर्धा ते पाऊण पेला पाणी घालून घेतलं. आता याच्यामध्ये मी ही वेलची पावडर घालून घेते.
टाक, भरपूर टाक, टाक पटकन. जवळ फडका धर, फाड
वेलची टाकून चांगलं मिश्रण करून घेते.
फाड सगळा.
याच्यामध्ये सव्वा किलो साखर आहे, ही याच्यामध्ये मिश्रण करून घेते. थोडी थोडी टाकते आणि याच्यामध्ये ढवळून घेते.
फाड चारी बाजूला.
आता मी बारीक गॅसवर, मंद गॅसवर शिरा थोडा वाफायला ठेवलेला आहे प्रसादाचा. असा हा प्रसादाचा शिरा आता झालेला आहे. बघा कशी वाटली माझी रेसिपी. माझा प्रसादाचा शिरा तुम्हाला आवडला असेल तर माझ्या ह्या व्हिडिओला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आता भेटूया आपण पुन्हा एखाद्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.